मी टु वी मिशन दोन हजार चौतीस फाउंडेशन ही संस्था स्त्री व पुरुष समानता यासाठी कार्यरत असून येत्या तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जंगली महाराज रस्त्यावरील क्लर्क्स हिल येथे आंतरराष्ट्रीय पुरुष दिनाच्या निमित्ताने संस्थेतर्फे एक आगळा वेगळा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. गेल्या पाच वर्षापासून फाउंडेशन पुरुष सक्षमीकरणासाठी काम करत असून जागरूकता, संवाद व ओळख याद्वारे पुरुषांचे मानसिक व भावनिक आरोग्य चांगले राहण्यासाठी सातत्याने काम करत असल्याचे संस्थापिका डॉक्टर प्रिया पारेख यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी संचालक देवार्षी चक्रवर्ती, महेश पवार, राधिका नाईकवाडी व सादिक सागर उपस्थित होते. डॉक्टर पारेख म्हणाले की, लिंग समानतेचा फायदा समाजातील प्रत्येक सदस्याला होतो, केवळ महिलांनाच नाही. समानता केवळ संभाषणात नाही तर अंमलबजावणीत प्रतिबिंबित झाली पाहिजे. पुरुषांना ताणतणाव, चिंता, नैराश्य व एकाकीपणाच्या वाढत्या पातळीला तोंड द्यावे लागते. तरीही या मुद्द्यांवर क्वचितच उघडपणे चर्चा केली जाते. गेल्या पाच वर्षापासून आमची संस्था हा बदल आणण्यासाठी वैयक्तिक पातळीवर काम करत आहे. यावर्षी आंतरराष्ट्रीय पुरुष दिनाची थीम पुरुष व मुलांना पाठिंबा द्या. कार्यक्रमाची सुरुवात सायंकाळी पाच वाजता होणार असून यामध्ये सुरुवातीस पुरुषांचे सक्षमीकरण व लिंग समानता या विषयावर एक चर्चासत्र आयोजित करण्यात आले आहे. जीवन प्रशिक्षक व आंतरराष्ट्रीय लेखक मंजू कैरा, प्रणव ओसवाल व युवा मार्गदर्शक ऋषिकेश उपस्थितांना सर्वसमावेशकता, भावनिक कल्याण व समावेशक विकास यावर मार्गदर्शन करणार आहेत. मिस्टर व्हिस्कर्स पुरुष व्यक्तिमत्व स्पर्धा अंतिम फेरी. विविध स्टाईलच्या दाढी व मिशा यामधून राखलेल्या आकर्षक व्यक्तिमत्वाची स्पर्धा हे या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण आहे. यामध्ये अंतिम फेरीत निवड झालेले दहा पुरुष रॅम्प वॉक व पेहरावातून आकर्षक व्यक्तिमत्वाचे सादरीकरण करणार आहेत. या स्पर्धेचे संयोजन व कोरिओग्राफी ऐश्वर्या घाटगे यांनी केली आहे. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना I inspire awards ने सन्मानित करून कार्यक्रमाचा समारोप केला जाणार आहे.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर प्रिया पारेख आणि मी मी टू वी मिशन two zero three four या एन जी ओची फाउंडर आहे. हा कार्यक्रम आपण men empowerment and gender neutrality two thousand nineteen दोन हजार एकोणीसपासून राबवतो आहे. दरवर्षी या अंतर्गत आपण puberty workshop for fathers and boys, teenager boys ह्यासाठी करतो. आपण यावर्षी किचन वर्कशॉप फॉर बॉईज हेही सुरू केलेले आहेत, कारण आपण cooking is a life skill असं माध्यमातून प्रमोशन करतो. आपण दरवर्षी जागतिक पुरुष दिन हेही सेलिब्रेट करतो गेले पाच वर्ष. या जागतिक पुरुष दिनाचा हा कार्यक्रम यावर्षी आपण रविवारी तेवीस तारखेला तारावडे क्लार्क्स इन, जंगली महाराज रोडवर ठेवला आहे. या कार्यक्रमात आपण पॅनल डिस्कशन, आपण एस्टीम स्पीकर्स बोलवतो, पॅनल डिस्कशन करतो. मग एक युनिक कॉम्पिटिशन आहे मिस्टर विस्कर्स सीझन फाईव्ह, म्हणजे दाढी मिशांची कॉम्पिटिशन ठेवतो आणि I inspire awards. So असा आपला कार्यक्रम असणार आहे रविवारी.
सहभागी होण्यासाठी काय क्रायटेरिया काय, म्हणजे कसं सहभाग घेता येईल कार्यक्रमात?
सो विस्कर्ससाठी सहभाग असा आहे की it is not about models. आपल्यासारखेच रेग्युलर माणसं ज्यांनी दाढी मिशा ठेवल्या आहेत त्यांना आपण तिथे रॅम्प वॉकचा चान्स देतो, तिथे कोरिओग्राफी होते आणि एक मजा मस्ती आईस ब्रेकरचा एक इव्हेंट असतो. आणि I inspire अवॉर्ड्सला आपल्या एक आठ कॅटेगरीज आहेत. त्या कॅटेगरीज अनुसार जे नॉमिनेशन्स येतात मग आपली ज्युरी त्यातनं सिलेक्ट करते आणि मग ते अवॉर्ड्स त्या दिवशी दिले जातात.